आप देख रहे हो एन पी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
जिथं काही आपला हित नाही आहे, स्वार्थ नाही, अशा ठिकाणी कोणी लवकर धावून जात नाही.
चालू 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 व्यवस्थित चालू.
परंतु आपण न्याय भेटला पाहिजे या दृष्टीने इथं नेमकं काय प्रकार चाललेला आहे, काय घडत आहे हे जाणून घेण्यासाठी इथं आलात, तर सर्वप्रथम तुम्हाला मी धन्यवाद देतो. प्रकरण असं आहे, आज सगळं स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये आपण सगळ्यांनी वाचलंच आहे. तर काल सतरा तारीख फरवरी महिना दोन हजार चोवीस रोजी बेगमपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हा भिक्खू संघावर, त्यामध्ये विशेष करून नावं पाच लोकांची घेतली गेलेली आहेत, त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, ते आज तुम्हाला माहीतच आहे. तर प्रसंग असा होता की भिक्खू धम्मरूप यांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर बुद्ध परंपरेनुसार भिक्षूंना जो योग्य मान सन्मान दिला जातो त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांना नव नवीन चिवर संघाटी परिधान करून आणि आपल्या बुद्धलेणीच्या पायथ्याशी बुद्धविहारामध्ये चार वाजता त्यांचं अग्निदाग अग्निसंस्कार इथं ठरवलेला होता आणि आम्ही त्याच्या तयारीमध्ये होतो. आमच्या एक दुसऱ्यांना फोनवरती सांगणं होतं की जेवढ्या जेवढ्या भिक्षूंना शक्य होतं तेव्हा तेव्हा त्यांना आमंत्रित करा, सांगा, माहिती द्या. आणि सोबतच पुढची तयारी होती, इथं लाकडं वगैरे ठेवायचे होते, आणखी फुलं लावायचे होते, ह्या सगळ्या तयारी चालू होत्या, अंघोळ घालायची होती. आणि जेव्हा अगदी पार्थिव इथं येणार आहे भंतेजींचं, त्या काही क्षणापूर्वी शासकीय मंडळी दबकली तिथे येऊन. ते फक्त धमकलेच नाही तर त्यांनी आम्हाला मज्जाव करण्याचा प्रयत्न केला. इथं हा विधी करू नका, तुम्ही हा इथं करू नये.
कोण कोण होते?
त्यामध्ये पोलिसांची मला नाव माहिती नाही, पण कदाचित निरीक्षक असणार आहे इथल्याच आपल्या क्षेत्रातील असावेत. आणि त्यामध्ये दोन पोलिसांच्या गाड्या होत्या. पोशाखामध्ये पोशाखामध्ये असलेले कर्मचारी, अधिकारी, पोलीस अधिकारी होते.
Begumpura police station P I.
आणि त्यानंतर काही वेळाने तहसीलदार पण आलेत, तहसीलदार आणि त्यांचे चमू आले, तलाठी पण आलेत आणि हा सगळा प्रकार काल घडला. आम्ही त्यांना खूप विनंती केली, समाजाच्या लोकांनी विनंती केली. अक्षरशः एका वृद्ध महिलेने त्या तहसीलदारांच्या म्हणजे मानवंदना त्यांच्या पायावर पडून आम्हाला हा विधी करू द्या आमचा, असा म्हणजे डोळ्यात अश्रू येतील. त्या वृद्ध महिला त्यांच्या आईपेक्षा वयाने जास्त असणार, त्या अगदी त्यांना लोटांगण घालून म्हणू लागल्यात की आम्हाला हा विधी करू दे. तरीसुद्धा त्यांनी हा ना प्रकार होता, त्यांनीच आम्हाला, आम्ही गृहत्याग केला असल्यामुळं आणि आमचं जीवनच धर्मामध्ये असल्यामुळं या विधीला जर आम्ही व्यवस्थित मानसन्मानाने करू शकलो नाही तर आमचं काय अस्तित्व आहे. मग हा विचार आम्ही भिक्खू संघाने घेऊन हा विधी तिथं आम्ही करावा आणि जे कुजबूज चालली होती त्यांच्यामध्ये ती आम्हीसुद्धा ऐकली. पत्रकार बंधू तिथं होते काही एक दोन चार लोक, त्यांनीसुद्धा ऐकली आणि उद्या त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील असं तिथं एकंदरीत चर्चा होती, ते आमच्या कानावर होते. आम्हाला तो विषय गौण वाटला आणि हा महत्त्वाचा विधी, आमच्या भावना आहेत, मृत्यूच्या नंतर जो भावना असतात त्या भावना कोणाला सांगायची गरज नाही. अशा भावनिक वातावरणामध्ये विहारामध्ये येऊन आम्हाला त्यांनी अडवले. आम्ही त्यांना हे पण केलं की कदाचित तुम्हाला कोणी भडकवलं असणार, कोणी सांगितलं असणार, तर त्याला तुम्ही बळी पडू नका, कारण की हा विधी आहे. इथं उद्या चालून इथला कुठला म्हणजे वाद होऊ नये, सरकार आणि आमच्या स समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, एकंदरीत संदेश चुकीचा जाईल, हे पण आम्ही सांगितलं. हा जो समाज आहे हा दबलेला समाज आहे, दलित समाज हा दबलेला समाज आहे. या धर्म या समाजाने बाबासाहेबांच्या सांगण्यावरून बुद्ध धर्म स्वीकार केलेला आहे आणि याला यांना जे दुसरे स्तरातील लोक आहेत त्यांच्यासोबत मिळवतं कसं येईल हा बाबासाहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि याचाच प्रयत्न सरकारने केला पाहिजे. त्याच्यामध्ये संविधानामध्ये अशी तरतूद आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जे आहे ऑफ the states, हे समाज कल्याण वगैरे कशातून निर्माण झालेले आहे की जे दबलेले लोक आहेत त्यांना विशेष अधिकार देऊन त्यांना वर्त काढायचे, त्यांना नाही ते द्यायचे, आपल्या जवळून द्यायचे, आपल्या तिजोरीतून देऊन यांना वर्त करायचे. ही बाब मी त्यांना आपल्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे ही जी डोंगर जागा आहे ही आमची संस्कृती आहे, आमची धरोहर आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. कोणाचं अस्तित्व इथं? बुद्धाचं आहे की कोणाचं आहे? रामाचं आहे, कृष्णाचं आहे? सांगा तुम्हीच. ह्या ज्या लेण्या आहेत आमच्या पूर्वजांनी बांधलेले इथे, आमच्या पूर्वजांनी कोरलेले इथं. म्हणजे हे अस्तित्व असताना सुद्धा आमच्यावर अन्याय होते. आम्हाला वाटतं की हे जे आता आता जे सरकार आहे हे समाज पूरक सरकार आहे असं आम्हाला वाटत होतं आजपर्यंत. ही मंदिरं बनवतं, समाजामध्ये धार्मिक वातावरण निर्माण करतं, इथं वेगवेगळे धर्मगुरू आणून त्यांचा प्रचार करतो, लोकांना धार्मिक होण्याच्या मार्गावर ते लावतात, आम्हाला खूप प्रसन्नता होते. परंतु जर तुमचं सिलेक्टिव्ह कार्यक्रम जर असेल की फक्तच काही धर्म समुदायाला प्रेरणा देणार, काही विशिष्ट धर्माच्या लोकांनाच तुम्ही प्रगतीच्या पथावर घेऊन जाणार आणि जो अन्य समाज आहे किंवा विशिष्ट समाज आहे त्याची कुचंबना करणार, त्यांना तुम्ही डावलणार किंवा त्यांना विकसित होऊ देणार नाही किंवा त्यांच्या धार्मिक भावना दुखावणार, असा जर एकंदरीत विषय असेल तर तो निंदनीय आहे असं मला तरी व्यक्तिगत वाटतं. आणि कुठलाही पूर्ण व्यक्ती असेल, कुठलाही सर्वसाधारण बुद्धीचा माणूस असेल, त्याला ही बाब मानावी लागेल. तर एकंदरीत आमच्यावर काल गुन्हे झालेले आहेत दाखल. ते आता कसे स्टँड होतात हायकोर्टामध्ये, त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न आहे. तीनशे त्रेपन्नची तुम्हाला परिभाषा कदाचित माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो. एखाद्या शासकीय व्यक्तीला शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करताना त्याला रोखणे, टोकणे, शिवीगाळ करणे, तेव्हा तो तीनशे त्रेपन्न लागतो. आता मी इथं अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. मी त्यांच्या कुठल्याही ऑफिस ऑफिसमध्ये गेलो नाही. लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती आहे त्यांचं नाव काय. त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो नाही, ते कुठले कार्य करत होते आणि त्यांचं इथं काम काय होतं ते आम्हाला माहीत नाही. मला हे समजत नाही की हे तीनशे त्रेपन्न त्यांनी टाकलं कसं. हं? आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही, आम्ही त्यांना कुठली सूचना दिली नाही, आम्ही त्यांना काही मागितलं नाही, आमचा त्यांच्याशी काही संबंध नसताना त्यांनी आम्हाला यामध्ये घेऊन गेले.
तुम्हाला असं म्हणायचं की ते अडथळा निर्माण करत होते
तेच निर्माण करत होते, त्याच काय निर्माण ते त्यांनीच निर्माण केलं ना. त्यांनी स्वतः बोलले, ते आले तिथं जागेवर आले, ते त्यांनी गाड्या लावल्यात, रथ येऊ नये म्हणून त्यांनी गाड्या लावल्यात त्या जागेमध्ये, पोलिसांनी गाड्या लावल्यात, रथ येण्याच्या जागेवरती गाड्या लावल्यात.
पोलिसांनी.
आम्ही त्यांना सांगितलं रथ येतो आहे, कृपया तुम्ही तुमचे वाहनं बाजूला करा. मी मराठीत सांगितलं, इंग्रजीमध्ये सुद्धा सांगितलं, रेकॉर्डिंगमध्ये असेल तर तुम्ही ऐका ते शब्द. ते येऊन त्यांनी व्यत्यय निर्माण केलेलं आहे, आमच्या आमच्या भावना दुखवलेल्या आहेत, आमच्यावरती त्यांनी अन्याय केलेला आहे. मी एक धर्माचा प्रचारक आहे, लोकांमध्ये जाऊन कष्ट घेऊन परिश्रम घेऊन लोकांना न्याय मिळावा ही माझी संकल्पना आहे, माझा विचार आहे. परंतु माझ्यावरच किंवा समाजावर अन्याय होत असताना मी कोणी सांगितलं की तुम्ही गप्प बसा, हां तुम्हाला मी अशी मदत करेल तशी मदत करेल आणि मी बसून जाणार, म्हणजे मग माझ्या या त्यागाचं काही फळ नाही. आणि हा प्रकार होत आहे, हा माझ्यापुरता सीमित नाही आहे, माझा समस्त बौद्ध समाजाचा विषय आहे. आणि त्यासाठी म्हणून आता समाज काय म्हणतो काय नाही म्हणत आहे, आम्ही शांततेच्याच मार्गावर आहोत. आम्ही कुठल्याही हातामध्ये दांडा दंडुका घेऊन कोणाला शिवीगाळ केलेली नाही. आम्ही फक्त थोडेफार भावनिक होतो. आम्ही ते का काम कार्यक्रम करून घ्यावण्यासाठी आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आम्ही निषेधही व्यक्त केलेला आहे, कारण की ते निंदनीय आहे. त्या घटनेमध्ये येऊन अंत्यविधीच्या कुठल्याही कार्यामध्ये येऊन ते काय करणं. एक दोन आपले आमदार आहेत, त्यांनी आपल्या ऑफिसपुढं लिहिलेलं आहे की अंत्यविधीसाठी जर कोणाकडं आर्थिक तडजोड होत नसेल तर आम्हाला संपर्क करा. शीतपेटी दान देतात, तो रथ वगैरे याची व्यवस्था करतात. तर असे लोक समाजात असताना सुद्धा या अंत्यविधीच्या कार्यामध्ये गदारोळ आणणे,
सर, आता मॅटर सबज्युडिसच्या दिशेने गेलं आहे. मॅटर आता सबज्युडिसच्या दिशेनं आहे, तर नेमकं तुम्हालाच अडवण्याचं मुख्य कारण काय होतं, याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळाली आहे का? आणि तहसीलदार असतील किंवा जे काही शासकीय सेवेतले लोक असतील, त्यांनी अडवण्याचं नेमकं कारण काय दिलं होतं, तेवढं स्पष्ट करा.
अडवण्याचं ही जागा शासकीय आहे, इथं हा अंत्यविधी करू नका. आता शासकीय जागा जरी असली, माझं इथं बऱ्याच वर्षापासून पोझिशन आहे, मी इथं टॅक्स भरतो, माझ्या नावानं बिल आहे तिथं, मी ह्या झाडांना पाणी घालतो, बोरचं माझ्या इकडं लाईट बिल आहे, या सगळ्या विहाराचं मी इथं लाईट भरतो. हां, तर जरी तुमची जागा असेल, त्यांचं जरी म्हणणं असेल, तरी एवढं काही इमर्जन्सी होते की त्या विधीमध्ये येऊन व्यत्यय आणायचं.
नाही, विषय कसा आहे माहिती आहे का की एखादी डेड बॉडी अंत्यसंस्कार करणे तर आपण साधारण स्मशानभूमीत जरी केलं तरी कॉर्पोरेशनच्या पावत्या घ्याव्या लागतात, त्यांची एक थोडीशी प्रोसिजर असते, ती तुम्ही केली होती का? शासनाला कळवलं होतं का? बेगम अकस्मात मृत्यूची नोंद होती, एखादी डेड बॉडी सापडली तर तर ह्या सगळ्या घटना नियमालाच धरून आहे. तर तुम्ही त्यांचा मृत्यू झाला आणि अंत्यसंस्कार करायचे अशी एक परवानगी रीतसर कोणाला घेतली होती?
तुम्ही माझं ऐकलं नाही तुम्ही सुरुवातीपासून. मी काय म्हटलं, ही पहिली घटना नाही, इथं अशा अनेक घटना झालेल्या आहेत, ह्या परंपरेनुसार झालेल्या आहेत. आणि या अगोदर शासनाने कुठलंही गदारोळ केलेलं नाही. एक दुसरी गोष्ट आम्हालाही माहीत आहे की ती कुणाला माहिती द्यायची, जिथे तिथं माहिती द्यायची होती की तिथं आम्ही माहिती दिलेली आहे. विषय तो नाही आहे, विषय तो
या घटनेमागे कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
तो ह्याच्या मागे कोण आहे नाही तो नंतरचा प्रश्न आहे.
ते तर कंप्लीट झालंय ना. गुन्हा काय दाखल झाला आहे की अंत्यविधी अनधिकृत.
अंत्यविधी पुरता जो मॅटर आहे तो इथं आहे. त्याच्यानंतर मला स्वतः काही म्हणणं की त्याच्या मागं कोण आहे की कोणी कोणाच्या मागं आहे हे मला सांगता येणार नाही. आता समजा एखाद्याने तुम्ही जसं म्हणता की त्याच्या मागं कोण आहे, तहसीलदार पदावर असलेला माणूस मूर्ख नसतो, तो एम पी एस सी through येतो, त्याला C R P C, evidence, I P C माहीत असतं. एक फोन आला आणि निघला असं थोडी असतं. I P C त्याला माहीत आहे की कुठल्या अंत्यविधीमध्ये गेल्यानंतर कोणाच्या धार्मिक भावनेमध्ये आपण अडथळा निर्माण केल्यानंतर काय होऊ शकतं त्याला माहिती असावं. He may be not eligible for that post.
कोणी सांगतं म्हणून कसं काय करायचं की यांनी सांगितलं म्हणून कोणी इथे येतोय, तोही प्रश्न आहे की शासनाने हे असले इथं उपक्रम होऊ नये म्हणून कोणाला मदत टाकलं हे मला सांगता येणार नाही. परंतु एक मी सांगतो, हे शिकले सवरलेले माणसे काही गुंड थोडी आहे की सांगितलं कोणी जा तिथं दांगोळ घाल म्हणून. शासकीय लोक आहेत, जिम्मेदार जबाबदार लोक आहेत. जर यांना कोणी पाठवलेलं आहे त्यांना कोण पाठवू शकतं? त्यांचे वरचे अधिकारी पाठवू शकतात. जा बघा काय. जर तहसीलदार येतोय तर कदाचित त्यांना कोणी पाठवलं असणार, कलेक्टरने पाठवलं असणार किंवा ते स्वतः आला असेल सुमोतो. पण एवढी इमर्जन्सी होती का मला हे म्हणायचं? म्हणजे कोणाचा जीव जाऊ लागला तिथं, की काही एखादं संग्राम होऊ लागलं, की तिथं टेररिस्ट ऍक्टिव्हिटी होऊ लागला, बॉम्ब फुटू लागला, एवढी इमर्जन्सी होती का? तुम्हाला दोन पोलिसांच्या गाड्या शासकीय पथक घेऊन इथं येतात. मी इथं माझ्याकडे फुटेज आहे, तुम्हाला सांगतो मी, या आमचा जीव इथं गेला तरी चालेल या लेण्याच्या संरक्षणासाठी. या लेण्यातील मुरुम माती चोरून घेऊन जातात आणि त्यासाठी मी इथं बसलेलो आहे. दोन हजार वर्षाच्या ह्या लेण्या आहेत. कित्येकदा आम्ही फोन करून सांगितलं पोलिसांना, माझं काम नाही म्हणतात ते.
भंतेजी, गुन्ह्या गुन्ह्या
एक मिनिट मला बोलू द्या. एवढं ते इमर्जन्सी काम आहे. दोन हजार वर्षाच्या लेण्या जेव्हा पडतील ती इमर्जन्सी नाही का? एखादा मृत्यू मृत्यूविधी होतोय त्याच्यामध्ये तुम्ही फ्लाइंग स्क्वॉड घेऊन येता विदिन फ्रॅक्शन ऑफ मिनिट्स. मला हे म्हणायचं, एवढी कुठली अर्जन्सी होती का? हा दुसरं कुठलं नाही नाही आम्हाला काही दाखवलं नाही, आम्हाला काही हे नाही, अर्ज नाही, काही नाही.
तुम्हा तुम्हाला काही डॉक्युमेंट्स वगैरे दाखवले का त्यांनी, तहसीलदार वगैरे?
कसं आहे,
तुमचं इथे पोझिशन किती वर्षापासून?
जमिनीचा काही वाद आहे का तुमचा कोर्टामध्ये वगैरे?
नाही नाही माझं सध्या कोर्टात काही वाद नाही आहे.
तुमचं जमिनीचं जमिनीचं तुमचं पजेशन आहे.
मी इथं राहतोय, माझा कोर्ट माझं पोझिशन आहे, मी भिक्षू आहे, मला काही संपत्तीचं काही करायचं नाही.
बरं.
मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला समाजाची सेवा करायची, मला मला या लेण्याचं रक्षण करायचं आहे, मला झाडं जगवायची आणि इथल्या येणाऱ्या लोकांना उपदेश द्यायचे आहे. माझी वंदना, सूत्रपठण, माझं दररोज सकाळी सायंचं माझं जे धार्मिक कृत्य आहे मला करून मरायचं आहे.
सर, किती वर्षापासून पोझिशन आहे तुमचं?
माझं इथं पंधरा वर्षापासून पोझिशन आहे.
लिगली आहे?
पोझिशन लिगली आहे ना, म्हणजे आता पोझिशन म्हणजे पोझिशन आहे, लिगली म्हणजे ही लिगली पोझिशन कसं करणार आहे?
पूर्ण प्रोसेस फॉलो करून आहे का?
माझं काय म्हणणं आहे की मी इथं राहतोय, मी हे जे बांधलंय याचं मी टॅक्स पावती आहे माझ्याकडे, मी टॅक्स भरतोय, याचं बिल माझ्या नावाने.
नाही, जसं लोकोत्तरा जसं रितसर घेतलेलं आहे.
मी काय म्हणतोय, अरे पोझिशन म्हणतोय ना मी, काय म्हणतोय मी,
हां हां पजेशन.
समीर सर शांत बसा ना यार तुम्ही.
शासकीय जागेवर पोझिशन केलेलं आहे मी.
तुम्हाला काय गडबड आहे? चालू आहे, दोन दिसतंय ना.
कशासाठी केलेलं आहे, कस कशासाठी केलेलं आहे? माझा हेतू काय? कारण की सरकार आणि शासन याला लक्ष देत नाही म्हणून मी इथं बसलेलो आहे. कशासाठी बसलेलो आहे? कोणाला काही घेणं आहे का? इथं एवढ्या लेण्याच्या आजूबाजूला अतिक्रमण होत आहे, दुसऱ्या धर्माचं वास्तव्य इथं निर्माण होत आहे. तिथं तो टी पॉईंटला दगड त्याला आता हे घातलेलं आहे, तुम्ही जाता वेळेस बघा त्याला, दगडाला शेंदूर लावलेला, तिथं मसोबा बनवला आहे. दुसऱ्या धर्माच्या पुरातत्व खात्याच्या जागेवरती दुसऱ्या धर्माचं निर्माण होणं ही आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये बसत नाही. लक्ष आहे का त्यांचं? याची क्षती होत आहे, भविष्यामध्ये ते राहतील का त्याच्याकडे त्याचं लक्ष नाही, म्हणून आम्हाला सुमोतो इथं व्हावं लागलं. कितीतरी लेणे आहेत, कान्हेरी लेणे आहेत, अतिक्रमण करून ठेवलेले आहे. बुद्धाचे जे काही स्थान आहे ते हडपून चाललेले आहे.
पण ते आता तुमच्यावर गुन्हे दाखल झाले तर तुमची पुढची स्टेप काय राहणार आहे?
हा हा पुढची स्टेप माझी माझी अशी आहे, माझं समाजाला एक निवेदन राहील की या विरोधात बाबासाहेबांनी आपल्याला हे जीवन दिलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात शंभर वर्ष शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवसच जगा, पण माणूस म्हणून जगा. मी मी त्याचंच पालन करणार आहे. माझ्यावर जर अन्याय होत असेल, म्हणजे माझ्या समाजावर, माझ्या म्हणजे मी काय आहे, माझ्या समाजावर अन्याय होत असेल आणि अशा प्रकारच्या ॲट्रॉसिटीज होत असेल तर मी याचा मी विरोध करेल. जे जे लोक इथं आलेत, मी मंत्रालयामध्ये जाईल, होम डिपार्टमेंटला जाईल, रेव्हेन्यूला जाईल, जे जे अधिकारी इथं आले त्यांच्या विरोधामध्ये मी कारवाई करण्यासाठी आदेश काढत त्यांच्यावर रीतसर गुन्हे दाखल करेल. ते जर झाले नाही तर मी सात दिवसाचा अल्टिमेट देईल, मी सात दिवस उपोषण करीन. आठव्या दिवशी मी माझे आदर्श आहेत व्हिएतनामचे भंते, त्यांचं नाव थिक क्वान डक आहे, थिक क्वान डक. त्यांनी अकरा जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजी त्यांच्यावर अशाच ॲट्रॉसिटी होत होत्या. बुद्ध जयंतीच्या दिवशी बुद्ध जो ध्वज असतो, धर्माचा ध्वज फरू दिला नाही म्हणून त्या विरोधामध्ये त्यांनी आत्मदहन केलं. तर मी सुद्धा इथं कल कमिशनर ऑफिस पुढं माझं मी आत्मदहन करणार आठव्या दिवशी. आणि हे माझं फायनल स्टेटमेंट. मी मला जेवढं जगायचं होतं, जेवढा धर्मप्रचार करायचा होता मी तो केलेला आहे. आणि जर समजा हे रितसर होत नाही आहे तर मी ते करेल. त्याच्यानंतर त्याच्या मागं पुढं कोण आहे त्याची चौकशी व्हावी. आणि हे हे जे जे काही चाललेलं आहे बौद्ध धर्मावरती जे काही अन्याय अत्याचार होत आहेत बौद्ध धर्मियांवरती, ते थांबले पाहिजे.
सर, बुद्धाचा मार्ग मध्यम मार्ग आहे, तुम्ही अतिशय टोकाची भूमिका घेताय आत्मदहनाची, थोडं काही मध्यम मार्ग आहे का? कारण की कायद्याला वे वेठीस धरून तुम्ही हे करताय.
हां, तुम्ही प्रश्न खूप छान केला आहे. बुद्धाचा मार्ग मध्यम मार्ग आहे. तर मी उद्याच आत्मदहन करण्याचा विचार करत नाही, मी वेळ देतोय. मी सात दिवसाचा वेळ देणार आहे. मी ते करतो की नाही ते पण सांगणार आहे. मी अगोदर काय करणार आहे, शरीर क्षीण करणार आहे, सात दिवसापर्यंत आमरण उपोषण करणार आहे मी. बघाल मी पाणी प्यायचं किती प्यायचं तर, आणि ते पाणी पण सोडणार आहे मी. सुरुवातीला मी अनशन करणार आहे. उपोषण उपोषणाने जर झालं नाही, आठ दिवस खूप झालं मला. सात दिवसामध्ये असं म्हणतात आमच्यामध्ये की सात सात दिवसामध्ये आम्हाला जे प्राप्त करायचं ते होऊ शकतं. आणि ते जर होत नसेल तर मग मी आठव्या दिवशी तिथं जसं थिक क्वान डक यांनी आत्मदहन केलं त्याप्रमाणे मी आत्मदहन केलं. माझं जीवन जगून काय अर्थ आहे? माझ्याकडून प्रचारही होत नाही आहे समजा, किंवा समाजाला त्याचा बोध होत नाही, किंवा शासन प्रशासन बाबासाहेबांची जी एवढी मेहनत आहे त्याला आपण कुठंतरी कमी पडलो आणि समाजाने याची दखल घ्यावी, उद्या चालून समाजामध्ये क्रांती घडावी आणि जे काही दबंग लोक आहेत समाजामध्ये, जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, समाजकंटक आहेत, त्यांच्या विरोधामध्ये यांनी उभं राहायचं कमीत कमी यांना धाडस भेटेल. म्हणजे कसं आहे, गुन्हा करणं गुन्हा आहे आणि गुन्हा न रोखणं सुद्धा गुन्हा आहे.
सर, तुम्ही असं म्हणतायत की सरकारने किंवा पोलिसांनी शोधावं याच्या मागे कोण आहे, पण तुम्हाला काही धमक्या वगैरे काही अशी काही शृंखला आहे का?
हा तो नंतरचा विषय मला मी काय सांगितलं तुम्हाला, मी हा प्रश्न मी तेव्हाच मोकळा केलेला आहे की कोणी जरी सांगितलं कोणी जरी सांगितलं आपल्या पदाचा जर दुरुपयोग दुरुपयोग केला, त्यांनाही कायदे आहेत ना, त्यांनी आपल्या कायद्यातच राहून करायला ना, ते गुंड आहेत का, चला कुठे दगड दांडे घ्या आणि करा, त्यांनाही प्रोसिजर आहे की नाही. तुमची जर जागा आहे, you have to serve notice first. तुम्हाला सात दिवस तीस दिवसाचं काय करावं लागतं, नोटीस द्यावं लागतं. नोटीस पिरियड आहे की नाही काही, की झाले तुमच्या म्हणजे काय तुमच्या घरचा आहे का कायदा, हां कायदा वाचून या म्हणा व्यवस्थित. सिव्हिल हो हो थर्ड थ्रेटनिंग आहे.
सध्या काही लाईफ थ्रेटन आहेत का तुम्हाला?
Civil law and criminal law is different. तिथं काय केलं त्यांनी, त्यांनी जरी म्हणायचंय का जागा वगैरे कशाचं कशामध्ये येतो, सिव्हिल मॅटर आहे, याच्यामध्ये गुन्हेगारीचा काहीच विषय नाही. यांनी जो का जो केलेला आहे हे गुन्हेगारी कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. तर तसं कसं मला आहे, तुमची जागा आहे ठीक आहे ना, तुम्ही मला काय करा, सर्व करा. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि हे काही इमर्जन्सी होते की तिथं कोणाचा जीव जाऊ लागला, मला तेच म्हणायचं होतं. तर कसं आहे एकंदरीत असं आहे, याच्या मागची जी भूमिका आहे, मला थ्रेटनिंग आहे, मला ते व्यक्तिगत दुसऱ्या माणसाची आहे, उपासकापैकी एक उपासक, पण तो नंतरचा विषय मी त्याच्यावरती नंतर बोलावं मला असं वाटतं. ही आजची बातमी तुम्ही आज प्रकाशित करावी, याच्याविषयी जर तुम्हाला काही वाटत असेल तर हे वेगळं करू, ते प्रकरण जर वेगळं करत असाल तर मी त्याच्यावर आजही बोलू शकतो, परंतु हे त्याच्यामध्ये मिक्स होऊ नये अशी माझी व्यक्तिगत हे आहे. बोला.
बरं, ते भंतेजी जे किती कुठं उपचार झाले आणि मृत्यू कधी झाला, कसा झाला?
बघा, आपल्या समाजाची एकंदरीत, बौद्ध समाजाची, आमच्या समाजाची एकंदरीत हालत खूप खालाकीची. इथं विहार प्रशस्त नाही आहे, विहारांची रचना लोकांना अजून माहीत नाही, शिकलेलंच नाही ना. आणि त्यांना शिक्षण भेटावं म्हणून बाबासाहेब प्रयत्न करतायत, ते वाढीस लागावं म्हणून बाबासाहेब प्रयत्न करतायत, म्हणून त्यांनी फोर्टी सिक्स इंट्रोड्यूस केलेलं आर्टिकल. म्हणजे जसं ज्या घटना, ज्या गोष्टी गुरुद्वारात झाल्या पाहिजेत, ज्या गोष्टी मस्जिदीत झाल्या पाहिजेत, चर्चमध्ये झाल्या पाहिजेत, त्या होत आहेत. पण बौद्धांना अजून काही माहिती नाही आहे विहार कशी असली पाहिजे. तुम्ही बघितलं का गावा गावामध्ये किंवा किती विहार आहेत बघा औरंगाबादमध्ये, सांगा बरं. तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती विहार आहे. त्याच्यातलं एकही विहार नाही आहेत, म्हणजे असल दोन चार विहार, सगळे कुठले आहेत, काहीतरी समाज मंदिर आहे, त्याच्यामध्ये बुद्धमूर्ती ठेवली, चांगलं ते मंगल कार्य.
मंगल कार्यालय. हम्म.
बुद्धविहाराची अजून संकल्पना यांच्याकडे अजून ताकदच नाही. असा हा डिप्रेस समाज आहे आणि याला सोसायटी मदत करत नाही, याला दुसरा समाजही मदत करणार आहे, कसं करणार आहे? दुसऱ्याच्या धर्माला प्रचार करण्यासाठी दुसरा समाज थोडी मदत करणार, पण शासनाने त्यांना मदत करावी. हा डिप्रेस क्लास आहे, यांचा ज्ञान पातळी आणि यांची आर्थिक पातळी, धार्मिक अभ्यास यांचा कसा उंचाव याची खरं तर शासनाने तरतूद करायला पाहिजे.
राजूच्या प्रश्नाला धरून माझा एक प्रश्न आहे.
माझा माझा प्रश्न साधा आहे, भंतेजींना
एक एक राजू
त्यांचा जो आहे आपल्या आपल्या जे आहे आपल्या समाजामध्ये तसली व्यवस्था नसल्यामुळं त्यांचा जो मृत्यू आहे परिवारामध्ये झाला.
वृद्धत्व.
त्यांचे जे नातू नातरू आहेत.
नाही, ह्या राजूचा प्रश्न होता त्याला धरून मला असंच बुद्ध विहारामध्ये शेवटच्या क्षणी ते राहायला पाहिजेत, जसं जैन धर्म संथारा असतो त्या पद्धतीने त्यांचं शेवटचे काही दिवस व्यतीत व्हायला पाहिजेत, तर त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं तुमचं एकंदरीत असं.
हो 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 माझं म्हणणं आहे ते विहार तसेच असले पाहिजे. विहार जे आहे ना हे फक्त एक शंभर बाय शंभरचा हॉल आणि बुद्ध बुद्धमूर्ती त्याच्यामध्ये अशी बुद्धविहाराची संकल्पना नाही. बुद्धविहार म्हणजे देवालय नाही. बुद्धविहार म्हणजे भिक्षूंची राहण्याची व्यवस्था, मरेपर्यंत तिथं राहावं, त्यांची तिथं शुश्रूषा व्हावी, त्याचा रोग निदान व्हावं, तिथं त्यांचा आजार बरे व्हावं, त्यांच्या सेवेमध्ये कोणी असावं, हे भिक्षू संघाचं विहार असतं. तिथं संघाराम असतो, विहार असतात, तिथं भिक्षूंच्या कुट्या असतात, तिथं आजारी भिक्षूंसाठी व्यवस्था, असं असं भिक्षु बुद्धविहार म्हणजे विस्तृत असतं. तर ही अजून संकल्पना इथं नाही आहे, ती निर्माण व्हावी असं मला एकंदरीत आव्हान आहे. परंतु कसं आहे, आपण जर बुद्धविहाराच्या निर्मितीस लागलो आणि काही चांगलं होत असेल तर आपलेच बांधव समाज कंटक म्हणून पुढे येतात आणि त्या होत असलेल्या कार्याला काय करतात, अडवतात. तिथं पोझिशन बाबासाहेबांचे पुतळे बघा, औरंगाबाद शहरामध्ये बाबासाहेबांचे पुतळे थोडे थोडे करून ते घरात गेले. म्हणजे लोकांना अजून ते जागरणच नाही ना, एवढं अजून म्हणजे प्रॉस्परस नाही आहे, रिलिजियस प्रॉस्परसनेस जो आहे या समाजामध्ये कमी आहे. आणि भंतेजीचं निर त्यांचं परिवारामध्ये झालं, ते वृद्ध होते, ते
भंतेजीचं जे निर्वाण झालं ते कोण काय काय कारणाने झालं, त्यांचं त्यांचं कुठे झालं?
जाऊ दे ना, ते काय म्हातारे होते, वय वयोवृद्ध होते ते, नॅचरली वा डेथ.
हो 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 पण हो किती दिवसाचं, कुठे?
नॅचरल डेथ होती त्यांची, वृद्ध होते, बऱ्याच वर्षाचे आजारी होते.
हां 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 कुठे झालं, कोणत्या तारखेला झालं, जसं कोणत्या तारखेला झालं, कितव्या वर्षी झालं, नाव काय होतं थोडंसं?
हां, मी सुरुवातच तशी केलेली आहे की त्यांचं नाव धम्मरूप म्हणते, धम्मरूप, त्यांचं गृहस्थाचं नाव मस्की आहे, ते त्यांचं <clears throat> आपण त्यांचं हे करत नाही, पण ते धम्मरूप भिक्षू म्हणून प्रचलित होते. ते गावागावात फिरलेत आणि ऐन म्हणजे अंतिम क्षणी ते त्यांच्या घरी त्यांना जावं लागलं. कोणी दुसरं समाज त्यांना सांभाळत नाही, तरुण भिक्षू त्यांच्याकडे बघत नाही आणि म्हणून त्यांनी घरी जाऊन अंतिम श्वास घेतला. ते <coughs> सांगतात की नव्वद वर्षापर्यंत होते. आता जुना माणूस आहे की एक्झॅक्ट वय काही सांगता येणार नाही, पण ते आधार कार्ड वगैरेवरून थोडंसं मॅचिंग आहे, म्हणजे खूप होतं
नव्वद वर्षाचे होते का ते?
घर कुठे होतं?
हां.
घर त्यांचं निवास
इंदिरानगर.
शहरातच आहे का?
हां, गारखेडा.
इंदिरानगर प्रियदर्शन गारखेडा.